नमस्कार, Global News मध्ये आपले स्वागत आहे. आज आपल्या सोबत आहेत प्रभाग क्रमांक 1 चे उमेदवार किसन शिंदे. आपण आज त्यांच्यासोबत संवाद साधणार आहोत आणि काही प्रश्न विचारणार आहोत. तर पाहूया त्यांच्या काही प्रतिक्रिया. तुम्ही निवडणुकीत आता परत एकदा उभे आहात, तर तुम्ही म्हणजे याआधी तुम्ही नगरसेवक होता, तर आता परत तुम्ही उभारण्याचा निर्णय का घेतला आहात?
मी प्रथमतः नगरसेवक होतो आणि मी भागात कामं केल्यामुळे भारतीय जनता पार्टीनं माझ्यावर पुन्हा विश्वास टाकून आमदार राहुल आवाडे असतील, माजी आमदार हळवणकर साहेब असतील, यांनी मला योग्य वाटलं म्हणून मला तिकीट दिलं आणि त्यामुळे मी या निवडणुकीला सामोरं जातोय. आणि निवडणुकीला सामोरं जात असताना मागील जी कामं केली आहेत, लोकांची कामं, लोकांचे संपर्क असल्यामुळे मला तिकीट परत मिळाले भाजप भारतीय जनता पार्टीचं, त्यामुळे मी लोकांना निवडणुकीला सामोरं जातोय.
तुमची सामाजिक पार्श्वभूमी आहे ती काय असेल?
माझी सामाजिक पार्श्वभूमी म्हणजे मी एक सर्वसामान्य कुटुंबात आलेला एक मुलगा आहे. काय कोणतेही राजकीय पार्श्वभूमी नसताना समाजात सामाजिक काम करून, लोकांची छोटी छोटी मोठी कामं करून मी राजकारणामध्ये पुढे पुढे गेलो आणि सामाजिक काम करत असतानाच मला राजकीय पण आवड असल्यामुळं मी राजकारणात पण आलो. सामाजिक काम करत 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 2016ची निवडणूक लढवली आणि निवडणुकीमध्ये यशस्वी झालो आणि लोकांची भरघोस अशी कामे करून परत मी लोकांच्या समोर जात आहे.
तुम्ही निवडून आल्यावर तुमच्या भागात कोणकोणते विकास करणार आहात?
या निवडणुकीत मी पुन्हा उभा, जर मी जनतेच्या आशीर्वादाने निवडून आलोच, येणारच आहे, परंतु इथून पुढे माझ्या भागाचा विकास जस राहिलेला आहे. आता माझ्याकडे प्रभाग क्रमांक 1 होता आणि प्रभाग क्रमांक 2 असं दोन्ही मिळून प्रभाग क्रमांक 1 झाला आहे आणि 4 उमेदवार आता निवडणूक आहेत. 4 उमेदवार आमचे सक्षम आहेत. मी जर निवडून आलो तर आपल्या भागामध्ये एक म्हसोबाचं देवस्थान आहे, त्याचा जीर्णोद्धार करण्याचा माझा 100% प्रयत्न आहे. तसेच आपल्या मशानभूमी ही अत्याधुनिक करण्यासाठी मी 100% निधी आणणार आहे, घेऊन येणार आहे. आमदार साहेब असतील, नगरपालिकेमार्फत असतील, सर्वच सर्वांच्या आशीर्वादानं. तसेच खेलो india चं आपल्याला एक मोठी जागा शिल्लक आहे शहापूर माझ्या प्रभागात, माझं नशीब आहे, त्यामध्ये जवळ 12 एकर जागा आहे. त्यामध्ये आमदार साहेबांनी मला परवा सांगितलंय की खेलो india च्या मार्फत आपण एक मोठं ग्राउंड जे ऑलिम्पिक लेवलचं असेल असं निर्माण करणार आहे. तसेच भागातील एक उद्यान करण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
हे रस्ते गटारी याचा जो ज्याच्या ज्या भागात राहिले असतील, सोनानगर असेल, पाटील माळ असेल, साई नंबर काय नंबर गल्लीमध्ये असेल, शहापूरमध्ये असतील, वाडी भागात असेल, इकडं सोनेरीनगर असेल, राधाकृष्ण कॉलनी असेल, त्यामध्ये करणार आहे. तसेच मला ज्या ज्या मंदिराचं काम करता येईल, आपल्या भागात जे मंदिरं आहेत त्यामध्ये मी मंदिरांचा विकास करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करणार आहे, असा माझं विजन आहे.
तुमचा प्रचार आता जोरदार जोरदार चालू आहे, आता अंतिम टप्प्यातही आला आहे, तर इथून पुढचा तुमचा जो प्रचार आहे तो कसा असेल?
मी आतापर्यंत जो प्रचार केला तो सर्वांच्या आशीर्वादाने चांगला चालू आहे. इथून पुढेही आजपासून आजच आमची सावली सोसायटीची सभा आहे, त्यानंतर आपली योगाश्रममध्ये सभा आहे उद्या, सोनानगरमध्ये पदयात्रा आमदार आलोडांच्या साहेबांची आहे, तसेच माझे आमदार हळवणकर साहेबांची पदयात्रा आहे. अशा प्रचार अत्यंत जोमानं करून मी लोकांसमोर जात आहे आणि लोकांनी मला भरपूर आशीर्वाद दिलेला आहे. इथून पुढेही मला लोकांनी आशीर्वाद देऊन भरघोस मताने निवडून आणा असं विनंती करतोय, एवढंच सांगतो.